मराठा मंदिर संचलित श्री सयाजी स्कूलचे माजी पर्यवेक्षक कैलासवासी बाजीराव साळुंके यांची कन्या व सोलापूर फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनीता पवार साळुंके यांना राष्ट्रपती पदक मिळाल्याबद्दल वटवृक्ष मंदिर देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांच्या हस्ते स्वामी कृपावस्त्र देऊन सन्मान करण्यात आला. सुनीता पवार साळुंके ह्या राष्ट्रपती पदक पुरस्कार मिळवणाऱ्या अक्कलकोटच्या पहिल्या महिला म्हणून मान मिळाला आहे. त्यांच्या या पुरस्काराबद्दल सर्व स्तरातून स्वागत व अभिनंदन, कौतुक होत आहे. सुनीता पवार साळुंके ह्या सोलापूर शहर पोलीस दलात 1992 साली भरती झाल्या. त्यांच्या 33 वर्ष सेवेत पोलीस शिपाई, नाईक, हवालदार ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदापर्यंत झेप घेतली आहे. या प्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम गाडगे, विश्वस्त महेश गोगी, प्रथमेश इंगळे, डॉक्टर गिरीश साळुंके, प्राध्यापक शिवशरण आचलेर, डॉक्टर आदित्य कोतवाल, श्रीशैल गौंडी, संजय पवार, डॉक्टर हिरण्णा पाटील, गिरीश पवार, प्रसाद सोनार आदींसह मंदिर समितीचे सेवेकरी उपस्थित होते.